हर घर तिरंगा अभियान अंतर्गत आज Nandurbar तालुक्यातील भालेर गावात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीस आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विशेष उपस्थिती दर्शवून मार्गदर्शन केले. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, गावातील युवक, महिला, शालेय विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा झेंडा घेऊन देशभक्तीपर घोषणा देत होते. त्यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. रॅली दरम्यान राष्ट्रीय एकात्मता, स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान व देशभक्तीचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी आमदार डॉक्टर गावित यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचं स्मरण करून तरुण पिढीनं देशाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचं आवाहन केले. रॅली शांततेत व उत्साहात पार पडली.
आपल्याला खरं तर आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाचं बद्दल आपल्याला मान असला पाहिजे, देशाबद्दल सन्मान असला पाहिजे. आपल्याला राष्ट्रीयत्वाची भावना, एकताची भावना आपल्यामध्ये जागृत झाली पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाबद्दलची माहिती, त्या देशाबद्दलचं प्रेम, देशाबद्दलची आस्था या सर्व गोष्टी तुम्हाला लहानपणापासून रुजल्या पाहिजे आणि प्रत्येकाला एकोपाने राहण्याचे सवय लावली पा-, सवय लागली पाहिजे. आणि म्हणून त्या हिशोबाने आपण हा तिरंगी रॅली काढतो. हा तिरंगा म्हणजे आपल्या रास-, राष्ट्राचा ध्वज आहे आणि त्या ध्वजा, ध्वजाबद्दल आपल्याला सर्वांना अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून आपण जागृती करायची लोकांना, ज्या देशामध्ये राहतात त्याच्याबद्दल राष्ट्रप्रेम आपल्याला सर्वांना असलं पाहिजे. लोकांमध्ये जागृती करायची की आपल्याला आपल्या देशाबद्दल देशाबद्दल मान असला पाहिजे आणि लोकांना एकत्रितपणाची भावना आली पाहिजे. सर्व धर्म भाव एक आहे, सर्व जाती धर्म एक आहेत. माणुसकीच्या नात्याने एका एकमेकाला मदत करायची, एकमेकावर प्रेम करायचं आणि गुण्या गोविंदाने आपण राहायचं, हा संदेश आपल्याला आपल्या गावामध्ये द्यायचा आहे.